नवी दिल्लीच्या रायसीना हिल्सवर कोण जाणार याची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. चर्चेत अनेक नाव आहेत, पण महाराष्ट्रात चर्चा आहे ती शरद पवारांची. शरद पवारांच्याही महत्वाकांक्षा काही लपून राहिलेल्या नाहीयेत. यापूर्वी त्यांना पंतप्रधान व्हायचं होतं, पण आकड्यांच्या गणितानं त्यांना कधीच साथ दिली नाही. आता राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीतही त्यांचं नाव चर्चेत आलंय, पण यावेळेसही आकडे काही त्यांना साथ देत नाहीयेत.
प्रश्न असा आहे की अशा अपेक्षा करणं हे योग्य नाही. त्या अपेक्षा करण्याच्यासाठी तेवढी राजकीय शक्ती आज तुमच्याबरोबर आहे का नाही याचाही विचार केला पाहिजे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी अशा प्रकारचा विचार कधी मनामध्ये करत नाही.
मोदी आणि sharad pawar यांची मैत्री ही सगळ्यांना माहीत आहे. त्यातच डावे पक्ष पवारांच्या नावासाठी आग्रही आहेत. या पार्श्वभूमीवर पवारांनी सर्वसंमतीने एक नाव द्यावं अशी खेळी खेळली आहे.
जर याच्यात प्राईम मिनिस्टरनी सगळ्यांची चर्चा केली की एखादा सहमतीचा कॅन्डिडेट म्हणून बिनविरोध सुद्धा इलेक्शन करतील. ही निवडणूक अशी नाही की ती कॉन्टेस्ट झालीच पाहिजे, पण ते सत्ताधारी पक्षावर.
दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदेंनीही पवारांच्या नावाला पसंती दाखवली आहे. भागवतांच्या नावाचा आग्रह धरणारी शिवसेना पवारांबद्दल मात्र मोदींच्या मैत्रीचा दाखला देतेय.
की करात आणि येचुरी यांनी प्रपोजल दिलं आणि शरदरावांना राष्ट्रपती करावं अशी भूमिका मांडली. अरे, आमच्या या मराठी मातीतला माणूस जर राष्ट्रपती झाला तर आम्हा सगळ्या लहान थोर माणसाला आनंदाचं एक भरतं आल्याशिवाय राहणार नाही.
बघा, मी अत्यंत प्रामाणिकपणाने सांगतो की शिवसेनेच्या वतीने आम्ही मनापासून मोहनजी भागवतांचं नाव सुचवलेलं आहे. शरद पवारांच्या बाबतीत म्हणाल तर ते मोदींचे गुरु आहेत असं त्यांनीच म्हटलेलं आहे, म्हणजे मोदींनी, आणि त्यांना पद्मविभूषण दिलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे मला माहीत नाही कोणाच्या मनात काय येईल आणि काय होईल.
राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत विरोधी पक्षांनी एक उमेदवार दिला तर ते उमेदवार पवार असावेत असे पडद्याआडून प्रयत्न सुरू आहेत. या प्रयत्नांना यश मिळतं का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणार आहे. मुंबईहून उदय जाधवसह सागर सुरवसे, I B N Lokmat, Solapur.